राजकारण हे आपल्या घरात आलंय आपल्या नात्यात आलंय आपल्या जेवत्या ताकात आलंय तुम्ही काय खायचं हे ते ठरवायला लागलेत आपले व्हॉट्सअप ग्रुप बघा आपले बालमित्र शाळा सोबती जातीय धार्मिक विखार पसरवणाऱ्या पोस्ट करतात त्यावेळी वेदना होतात आपल्याला की हे हाच माझा मित्र का तो लहानपणीचा माणसा माणसामध्ये मा फूट पडायला लागली जाणीवपूर्वक ही फूट पाडली जातीय जाणीवपूर्वक हे विष पसरवलं जात आहे ही आंदोलनं झाली तर कशावर व्हायची भ्रष्टाचार विरोधी आंदोलन व्हायचं महागाई विरोधात आंदोलन व्हायचं शेतकऱ्यांची आंदोलन व्हायची महिला सुरक्षेविषयी आंदोलनं व्हायची आज या सगळ्या प्रश्नांनी गंभीर स्वरूप धारण केलं असताना कोट्यावधी रुपये खर्च करून फक्त विकासाच्या जाहिराती केल्या जातात खोट्या जाहिराती याच्याकडे आपण सजगतेनं बघितलं पाहिजे मूळ प्रश्नांवर का कोण बोलत नाही कुठलीही संस्था घटनात्मक संस्था जी आहे ती स्वायत्त स्वतंत्र निष्पक्ष अशी राहिलेली नाही आपण मतदान करताना या सगळ्याचा विचार केला पाहिजे पर्यायाचा का विचार करायचा आपण ते भक्त मंडळी विचारतात पर्याय कोण पर्याय खूप आहेत माझ्या देशात संवेदनशील लोकांची कमी नाही विवेकनिष्ठ विचारसरणी असलेल्या लोकांची कमी नाही पर्याय खूप आहेत कोण नको हे आपण ठरवूया आपल्याला या देशात जातीय धार्मिक विखार पसरवणारी माणसं नकोत आपण ज्यांना जाब विचारू शकू आपल्या प्रश्नांवर आपल्या समस्यांविषयी उघडपणे जाब विचारू शकू आपल्याला कोण ट्रोल करणार ना ना नाही अर्वाच्या शब्दात अशी माणसं पाहिजेत आपल्याला आपण आता जर सत्ताधारी आपल्या दारात आले तर त्यांना विचारायचं बाबा तुम्ही हे का केलं तुम्ही आम्हाला निवडणुकांचे वेळी वेगळे शब्द दिले होते आणि नंतर तुम्ही जातीय धार्मिक विकाराशिवाय दुसरं काही केलंच नाही हे का महागाईचं काय भ्रष्टाचारांचं काय तुम्ही तर भ्रष्ट लोक तुमच्यात सामावून घेतलेत किती जणांना शिक्षा झाली दोन लालू प्रसाद यादव हो आणि चौताला ओमप्रकाश बाकी कुणाही शिक्षा नाही झाली शिक्षेची भीती दाखवून थोडा काळ तुरुंगात ठेवून स्वपक्षात सामील करून घेतलंय आणि मग त्यांच्या गुन्ह्यावर पांघरून टाकलंय हे विचारूया आपण हे का आणि विरोधी लोक जेव्हा आपल्या दारात येतील तेव्हा म्हणायचं की तुमच्यावर कुठला भ्रष्टाचाराचा आरोप नाही ना